नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विक्रांत शिंदे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर चला आज पाहूया, आपला पहिला व्हिडिओ आहे आज. तर मी सांगितल्याप्रमाणे पहिला व्हिडिओ घेऊन येत आहे homeopathy म्हणजे काय आणि त्याचे समज गैरसमज याच्यावरती. homeopathy उपचार पद्धती ही सुमारे दोनशे वर्षापूर्वी अस्तित्वात आली. जर्मन शास्त्रज्ञ डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी याचा शोध लावला. सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर या तत्वावरती homeopathy आधारित आहे. म्हणजेच समानाला समान बरे करते, किंवा तुम्ही असं समजू शकता, उदाहरणार्थ काट्याने काटा काढावा किंवा विषाने विष उतरवावे अशी ही संकल्पना किंवा तत्व homeopathy ही बेस आहे. homeopathy चिकित्सा पद्धतीला समचिकित्सा पद्धती असेही म्हटले जाते. मित्रांनो, homeopathy उपचार पद्धतीमध्ये रुग्णाचा सखोल अभ्यास केला जातो. त्याच्यामुळे त्यामध्ये एखाद्या रोग्यासाठी उपचार करताना त्याचा व्यक्तिमत्व, आवडीनिवडी, सवयी, त्या आजाराचे स्वरूप हे समजून घेऊन डॉक्टर्स उपचार करतात. होमिओपॅथीबद्दल काही समज आणि गैरसमज मोठ्या प्रमाणात आहेत. त्यातील सर्वात मोठा पहिला गैरसमज म्हणजे homeopathy उपचार पद्धती पथ्य पाळावे लागतात. पण खरं तर पथ्य हा आजाराचा एक भाग असू शकतो. काही केसेसमध्ये आजाराच्या प्रकारावर पथ्य हे अवलंबून असतात. दुसरा गैरसमज असा आहे की या उपचाराला खूप जास्त वेळ लागतो. पण यामागचे कारण म्हणजे पेशंट खूप आधीपासूनचे जुने आजार घेऊन येतात. सगळ्या पद्धतीचे उपचार घेऊन आल्यानंतर पेशंटची पार्श्वभूमी समजून घेणे हे योग्य उपचारासाठी महत्त्वाचे असते. या उलट दैनंदिन आजार जसे की थंडी, ताप, सर्दी, डोकेदुखी, खोकला यासाठी homeopathy औषधे खूप लवकर काम करतात आणि इमिजिएट रिझल्ट देतात. तिसरा परत अजून असा एक गैरसमज आहे, homeopathy उपचार सुरू असताना कांदा, लसूण यासारखे उग्र वासाचे पदार्थ खाऊ नयेत. पण यामागील कारण असे आहे की उग्र वासाचे पदार्थ खाल्ल्यानंतर किंवा जेवणानंतर लगेच homeopathy औषधे घेतल्यानंतर त्यांचा इफेक्ट कमी होतो. म्हणून औषधे घेताना जेवणाच्या वीस मिनटं अगोदर किंवा जेवणाच्या वीस मिनटं नंतर घ्यावेत, म्हणजे जेणेकरून homeopathy औषधांचा इफेक्ट हा लवकर येईल. आशा करतो मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.